टाकळी कुंभकरण ते ब्राह्मणगाव वाडी रस्त्याची दुरवस्था, ग्रामस्थांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकरण ते ब्राह्मणगाव वाडी रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली असून सदरील रस्त्याने रहदारीस ग्रामस्थांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे. सदरील रस्त्यासाठी निधी येऊन सुद्धा रस्त्याचे काम झाले नसल्याची तक्रार ग्रामस्थांनी आज गुरुवार पाच जून रोजी दुपारी तीन वाजता परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करून सदरील रस्त्यासाठी निधी उपलब्ध होऊन सुद्धा रस्त्याचे काम का झाले नाही याची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. निवेदनावर गजानन सुंदरराव देशमुख, काझी खाजा मोईनुद्दीन यांच्यासह ग्रामस्थांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
अधिकारी साहेबांना टाकळी कुंभकर्ण येथील शेतकरी यांनी सगळ्यांनी मिळून <clears throat> Brahmanwadi ते टाकळी कुंभकर्ण ग्रामीण मार्ग अठ्ठावीसमध्ये दोन हजार ते बावीस तेवीसमध्ये एक छत्तीस लाख पासष्ट हजार निधी कागदोपत्री उचलून घ्याल घेतला. त्याबद्दल कारवाई करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी मिळून निवेदन दिले. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्याबद्दल नोटीस घेऊन आम्हाला सांगितले की त्या सदरील कंत्राटदारावर, अधिकाऱ्यावर कठोर गुन्हे करू व तुम्हाला रस्ता मिळवून देऊ. जर आम्हाला ही मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही आमरण उपोषण व रस्ता रोको सारखा मार्ग अवलंबणार आहे. व जो कायदा व सुव्यवस्थेची जी परिस्थिती निर्माण होईल त्यासाठी प्रशासन स्वतः जबाबदार नाही.
टाकळी कुंभकर्ण येथील रहिवासी आहोत. टाकळी कुंभकर्ण गाव ते ब्राह्मणवाडी हा एक रस्ता आहे आणि या रस्त्यावर आतापर्यंत तीन वेळेस त्यांनी पैसे उचलले आमच्याच गावातल्या काही लोकांनी, गुत्तेदारानं, आणि रस्त्याला एक खडा सुद्धा टाकला नाही. आज त्याच्यामध्ये कमरे इतकाले खड्डे झाले, शेताला आम्हाला जाता येत नाही. आता आम्ही वैती करायच्या कशा, ह्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाकडे आता निवेदन दिले आणि कलेक्टर साहेबांना स्वतः त्यांची दखल घेतली. आता शिवसाहेबाकडे जाऊन आम्ही त्याचं एक निवेदन देणार आहोत.
टाकळी कुंभकर्ण मधून आलो होतो आम्ही. आमचा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, शेताला जाण्याचा रस्ता. ते तीस वर्षाखाली रस्ता नंबर एकचा होता, वाळू जात होती तिथून, वाळू वाहत होती, म्हणजे वीस फूट खाली असून चांगला रस्ता होता. आता तीस वर्षाच्या नंतर त्या रस्त्यामधून दोन माणसाला सुद्धा चालता येत नाही. मोटरसायकल घेताना नदीतून वरी आल्यासारखं होतंय, एवढे खड्डे त्याला झालेले. आता मागणी आमचं ते रस्ता ते बरोबर करून द्यावा द्यायला पाहिजे.